राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता बघा सकाळचे 10 वाजून गेलेले आहेत. मम्मीने नाश्त्यासाठी पोहे बनवले बघा, गरमागरम पोहे आहेत. हे बघा, ते पार्थवी पण येऊन बसलेले आहे. पाहिजे तिला पण पाहिजे का? डिश घेऊन ये जा. हा जा, आल थांबतो मी, जा. हा थांबतो जा. नाको डिश नाही आणली होय तू?
मला माहित नाही.
तुला माहित नाही होय? मग आता माझ्या बर खा, माझ्या बर खा, माझ्या ताटात. हा दर खा, दर इथं खा.
तुम्ही दोघं खा.
हाय हा चम्मच तिथं डिश आहे, जा. चमचा तिथं डिश आहे,
वाटी घेऊन ये, वाटी.
वाटी आण जा. मित्रांनो बघितलं तुम्ही, पार्थवी म्हणली मला नाही माहिती, परत आता आणाय गेली चमचा बघून, चमचा पाहिजे तिला. अयो डिश सापडली होय, वाटी सापडली या. वा, एक नंबर चम्मच आणलाय. हा तो असं इकडे बघ मित्रांनो, तिने बघ भातवाडी म्हणू शकतो किंवा एक छोटस भाजी घ्यायचं, हे चम्मच म्हणून आणलंय. मग राहू दे इकडे, चल बस खाली. मित्रांनो हे बघा आपली गाडी आता आणली धुवायला. आता जायचंय पुण्याला, थोडस काम आलंय म्हणून हे आपली गाडी धुतोय आपण आता. आता आम्ही निघालो बघा पुण्याला, आता चौपल्याला चाललोय. हे बघा पार्थवी कशी बसली बघा, तिला झोपेतून उठवलंय आणि घेऊन चाललोय आम्ही, त्यामुळे ती तशी शांत शांत बसली बघा.
मित्रांनो बघा आता कोथरूडमध्ये पोहोचलोय. तेव्हा समोर मेट्रोवरती ट्रॅफिकला सिग्नल पडलाय म्हणून थांबलोय आम्ही आणि व्हिडिओ बनवतोय बघा मी आता. मित्रांनो मावशीच्या घरी पोहोचलेले. हे बघा पार्कला जरा बाहेर फिरायला आणले इथंच हे सोसायटीत हे रोडला बघू शकतो. मित्रांनो आज चतुर्थी आहे बघा. हे मावशीच्या घरी उकडीचे मोदक बनवायचे चाललेले. हे बघा कशा पद्धतीने बनवले जातात मोदक ते बघतोय आपण पहिल्यांदाच त्याची प्रोसेस. सिद्धी मोदक बनवते आणि मावशी उकडून घेते मोदक. हे बघा मित्रांनो, आता हे मोदक जे बांधून ठेवलेत त्याला तेल लावून चाळणीवर ठेवून दिले आणि खाली पातेल्यात पाणी ठेवून हे उकडायसाठी ठेवले. आता हे बघा झाकण एक कमीत कमी 10 ते 12 मिनिटांनी बघा झाकण उघडले, मोदक तयार झालेत बघा मित्रांनो. चांगले असे उकडले गेलेले आणि मस्त वास येतोय ह्याचा. मित्रांनो हे बसले खेळ गाडी बशी.
चल बाळा बस, हात नको लावू.
इकडे बघ. मित्रांनो आता आम्ही जेवाय बसलो बघा.
काय
ही काबुली चण्याची भाजी, मेथी, चपाती, हे बघा मोदक. आज चतुर्थी आहे. आम्ही पहिले सगळे बसलोय, बाकीचे बसतात थोड्या वेळाने बघा.
शिमला मिरची कोणी आणली?
काका पार्थू तुला मोदक खायचे ना? हे बघा मावशी बसते, तो पण बसते ना.
येस.